नमस्कार मंडळी, पनीरची भाजी ही सर्वांची फेवरेट ही असतेच, तर त्या दिवशी मुलांना अर्धी चपाती जास्त जातेच. तर आज आपण अगदी हॉटेल स्टाईल पनीर टिक्का मसाला करणार आहोत, तोही खूप सोप्या पद्धतीने. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये अर्धी वाटी दही घ्यायचं आपल्याला, कमी आंबट असावं, जास्त दिवसाचं नसावं दही, फ्रेश असावं. आणि आता यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. तरी ते तुम्ही मसाले आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. अर्धा चमचा कसुरी मेथी आणि थोडीशी इथे आपल्याला मिरीपूड टाकायची आहे, पाव चमचा. दोन ते तीन चमचे इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे, तेल गरम करूनही घेऊ शकता तुम्ही. आणि चवीनुसार मीठ. आता भाज्या टाकून घेऊयात. तर एक लाल आणि एक हिरवी ढोबळी मिरची अशी स्क्वेअर आकारामध्ये कट करून घ्यायची आणि ती टाकून घेऊयात. तुमच्याजवळ फक्त हिरवी असेल तर ती टाकली तरी चालेल. आणि आता शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आता आपण असं मोठ्या साईजमध्ये कट करून यामध्ये टाकून घेऊयात. आणि सर्व मसाले असं पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचे या पद्धतीने, अलगद हाताने लावायचं. आणि आता महत्त्वाची टीप म्हणजे इथे आपल्याला एक चमचा, एक ते दोन चमचे बेसन आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे आणि ते टाकून घेऊयात. त्यामुळे चव खूप छान लागते आणि ग्रेव्ही आपली खूप छान अशी दाटसर बनली जाते. आणि वरून थोडासा चाट मसाला टाकून घेऊयात, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण चव खूप छान येते. किंवा इथे तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता. सर्व मसाले असं पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनटं असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता वाटणाची तयारी करून घेऊयात आपण. तर तीन मीडियम साईजचे कांदे असं मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, भरपूर कोथिंबीर. आणि आता याची आपण बारीक पेस्ट करून घेऊयात. पाणी टाकायची गरज पडत नाही, कांद्याला छान असं पाणी सुटलं जातं. तर आता पॅन गरम करायला ठेवलेला होता, तर आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आणि हे मॅरिनेट केलेलं पनीर टाकून घ्यायचं. तर तो व्हिडिओ माझ्या हातून गॅलरीमधून स्किप झालेला आहे, तर असो. तर दोन चमचे तेल मी यामध्ये टाकून असं पनीर टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. छान असं कढीने तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. या पद्धतीने चार ते पाच मिनटं लागतात परतण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, थोडंसं असं हलकंसं कडेने तेल सुटलं की आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. आणि याच पॅनमध्ये आता दोन चमचे तेल टाकून घेऊयात. आणि आता बारीक करून घेतलेलं वाटण होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊयात. कांद्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. कडेने तेल सुटू लागतं वाटणाला आणि वाटण थोडंसं असं सॉफ्टही होतं आणि क्वांटिटीही कमी होते. तर आता मसाले टाकून घेऊयात. तर एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि दीड चमचा इथे मी पनीर मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही पनीर मसाला घेऊ शकता. मिक्स करून घेऊयात आपण आता. थोडंसं असं मसाले परतून घ्यायचे तेलामध्ये असं ग्रेव्हीमध्ये. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. हे पहा या पद्धतीने.
आता इथे तुम्हाला ग्रेव्ही कशी थिक किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. आणि आता पनीर टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ. आणि आता थोडंसं इथे मी पाणी टाकून घेत आहे अजून. आणि छान चव येण्यासाठी इथे मी थोडंसं बटर टाकून घेत आहे. तुम्ही इथे एक चमचा तूप टाकलं तरी चालेल. छान असं मिक्स करून घेऊयात. आणि झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं पनीर छान असं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर चिवट होतं. झाकण काढून असं मधून मधून हे मिक्स करून घ्यायचं, नाहीतर काय होतं पनीर खाली असं लागू शकतं. तर हे पहा पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही आपली किती अशी दाटसर बनलेली आहे आणि कडेने छान असं तेल सुटू लागलेलं आहे. हे पहा आता आपण गॅस बंद करूयात. तर तयार आहे आपला हॉटेल स्टाईल पनीर टिक्का मसाला. तर या पद्धतीने हा पनीर टिक्का मसाला तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.